वजरी आता आपण शिजायला कुकरला लावते मी. हे बघा घेतलेले आहे, हे बघा आपले तर लावते आता कुकरला छानपैकी अशी धुवून वगैरे घेतलेली आहे. चला आता लावूया आपण. हे बघा तीन चार शिट्यांमध्ये करून घ्यायचे आहे. चला तर हे बघा आता आपण शिट्या घेऊन करूया, शिट्या होऊन द्यायच्या आहेत. हॅलो नमस्कार, कशा सर्व? माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चला तर आज नवीन रेसिपी बनवायची आहे आपल्याला, वजरी बनवायची आहे. तर हे बघा वजरी कापायला घेतलेली आहे मी दोघींनी. हे बघा आज वजरीचा बेत आहे मस्तपैकी असं छान. हे बघा वजरी कापत आहेत अश्विनी ताई. हे बघा मी पण आता घेते कापायला, कैचीने कापतोय आम्ही.
साफ करून घेतलेली आहे.
साफ करून वगैरे घेतलेली आहे, छोटे छोटे पीस करून घ्यायचे आहेत.
श्रेयस आता अर्ध झालं ना का त्याच्यानंतर काढ.
चला तेल आता तापलेलं आहे, आता लसूण टाकायचे आहे आपल्याला. हे बघा मसाले घेतलेले आहेत सर्व, चार पाच पाकळ्या लसूण टाकलेले आहे. आणि ह्या मसाला आपण केलेला आहे, कांदा खोबरा
तो टाकायचा आहे आता.
ते टाकायचं आहे. हे बघा असं व्यवस्थित असं करायचं आहे. बघा
मला असंच बरं बरं पडतं.
वजरी आपल्याला वजरी बनवायची आहे.
तो बोलत का नाही हो?
बघा वजरी पण झालेली आहे शिजवून.
काय काय टाकलं?
एक चमचा गरम लाल मिरची पावडर टाकायची आहे आपल्याला.
टायटल काय ठेवलं टायटल? अशी वस्तू बनवतात.
तिखट झाली ना जरा. एक चमचा हळद टाकायची आहे,
अर्धा चमचा गरम मसाला,
गरम मसाला टाकलेला आहे,
एक चमचा धना पावडर.
धना पावडर टाकलेला आहे एक चमचा.
जाडा काय तो सांगू काय, तो वाटायला घेतलेला आहे मी चाललेला धना पावडर खाली आहे.
बघा आता आपण त्याच्यामध्ये आपण वजरी शिजवून घेतलेला त्याचं पाणी आहे, तर हे बघा ते टाकायचं आहे पहिला.
हे आता वजरी आपण ते बघा त्याच्यामध्ये टोपामध्ये टाक हे करून एकत्र करून घ्यायचे व्यवस्थित अशी
शिजवून घेतलेली वजरी टाकली आहे.
शिजून अगोदर घ्यायचे आहे तिला. सर्व फोडणी दिलेली होते. मीठ टाकायचं आहे एक चमचा चवीनुसार. व्यवस्थित असं सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. इकडे मसाला टाकायचा आहे, चिकन मसाला.
मटण
बघा मस्त की अशी छानपैकी झालेली आहे.
एक वाफ द्यायची.